Welcome to our channel. सर्व स्वागतांना ओम साईराम. मी ओमकार पांचाळ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललोय सोन्याची नगरी, म्हणजेच हा तीच सोन्याची नगरी जिथून सगळे बाप्पा आपल्या आगमनाला सुरुवात करतात, म्हणजेच परेल. आज म्हणजे 3 ऑगस्ट, तर खूप साऱ्या मंडळांच्या राजाचे आगमन होत आहेत. म्हणजेच काळा चौकीचा महागणपती, फोर्टचा राजा, धारावीचा सुखकर्ता, असेच म्हणजे खूप सारे 15-16 गणपती आहेत, त्यांचं आगमन होत आहे. तर आज आपण तिथेच चाललोय. चल चला तुम्हाला दाखवतो. काय इकडे पोचलो, जस म्हणजे कलागंधाला जातच होतो तेवढ्यात समोर धारावीच्या सुखकर्त्याचं आगमन दर्शन झालं. आम्हाला तुम्हाला दाखवतो. धारावीच्या सुखकर्त्याचं तर दर्शन झालं, तर बघूया आता जाता जाता अजून किती दर्शन भेटतायत. मला अजूनही येतात वाटतं, तर तुम्हाला दाखवतो. गाईज, मला माझा जरा लक बॅड लकमध्ये कन्वर्ट झाला, कारण का सुंदरबागचा राजा आणि काळा चौकीचा महागणपती हे या दोघांचं मला दर्शन नाही भेटलं. पण आता बघू, आता पुढचे गणपती असतील आता त्यांचे दर्शन घेण्याचा प्रयत्न करेन. हो, आता कोणता गणपती येतो, कधी अर्धा तास झाला इकडेच उभा आहे. अजून तिकडे पोलिसांना विचारलं तर ते बोलले की आता 1-1.5 तास अजून लागेल म्हणून. तर आता बघू आता कधी येतोय आपला पुढचा बाप्पा.
गाईज माझा इथे साऊंड तर तुम्हाला कमी येत असेल, पण आता जाम भूक लागलेली. आता इकडे जवळपास खायला कायच नाही म्हणून स्प्राईट घेतलं इकडे. इकडे जाम खूप क्राऊड आलाय, खूप खूप म्हणजे खूप क्राऊड आलाय. इकडे पोलीसवाल्यांची हालत एकदम खराब झाली आहे.
काही हालत नाही खराब झाली आहे. दादाला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा नक्की आणि बेल आयकॉन पण वाजवा.
Thank you बाबा, thank you Sairam. एक तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही व्लॉगिंग करत असता आजूबाजूला कोण काय नाही बघायचं, जे बघतायत त्यांना बघू दे. आपलं आपण आपण चुकलं काय ते, आपलं आपण काम करतोय. कोणाचं असं म्हणजे काय वाईट व्हिडिओज नाही काढत आहेत की असं की लोक घाण बोलतील, म्हणून दुसऱ्यांचा विचार करू नका. आता परत आलो इकडे कलागंधाजवळ. गाईज जो आता आपण गणपती बघितला तो सुरतचा होता, पण त्याचं नाव माहिती नाही पडलं. मी इकडे विचारपूस केली तर माहिती नाही पडलं, पण तो सुरतचा होता हे कन्फर्म आहे. आणि आता बघू आता कोणता बाप्पाची एंट्री होते.
नाही, जो आता आपण हा लाचचा गणपती बघितला तो पण सुरतचाच होता. सुरतचा आराध्यराज म्हणून असं मंडळाचं नाव होतं. खूप चांगलं होतं. म्हणजे थोडासा बोलतात ना 19-20 जरा चिंतामणीसारखा म्हणजे लुक दिलेला होता. जे असतं ना नाम असतं ना आपलं, ते चिंतामणीसारखं होतं मागच्या वर्षीच्या. आणि मला जास्त गणपती भेटले ना, फक्त तीन बाप्पांचं फक्त मुख दर्शन झालं, दर्शन घेता आलं. आता असं चाललोय, आता परत घरी चाललोय. आता पुढच्या आता 10 तारखेला, हा 10 तारखेला परत येईन ब्लॉगिंगसाठीच, बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. गाईज, तुमच्यासाठी मी अशाच नवीन नवीन आणि चांगल्या चांगले व्हिडिओ घेऊन येत राहीन. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम साई.